सरकारकडे म्हणता पैसे नाहीये, कर्ज झालंय देशावर, मग तुम्हाला वाटतं का ही योजना चालवतील म्हणून? मग कशासाठी या योजना सुरू केल्या असं वाटतं तुम्हाला? हा, इलेक्शनसाठी. हा.
तेच आहे ना, दुसरं काय? 3 महिने देतील, नंतर तुम्ही देऊ शकत नाही असे बोलते.
बरोबर आहे. मग तुम्ही अशा सरकारला मतदान कराल का?
बघू आता.
हा, म्हणजे बघा हो, माननीय मुख्यमंत्री साहेब, तुमची लाडकी बहिणाबाई म्हणते हे फक्त इलेक्शनसाठी आहे म्हणून. बघा, तुम्ही जनतेला तुम्ही येडं नका समजू. तुमच्या निवडणुका आल्या लगेच तुम्ही लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका दाजी, काय वाटेल ते आता लाडका शेतकरी. अरे, आणि इतके दिवस कुठे गेला रे तुम्ही? माझ्या शेतकऱ्यासाठी स्वामीनाथन आयोग का मान्य केला नाही तुम्ही? या माय माऊल्यांना इथं असं खटकत राहायची गरज नाहीये. अरे, यांना लाडकी बहीण योजना नको, 1500 रुपये नको, त्यांच्या मुलाला फुकट शिक्षण द्या, त्यांच्या मुलाला फुकट आरोग्य द्या. हा, आरोग्य आणि शिक्षण आम्हाला मोफत द्या. आणि हे असं मोफत सगळं देऊन लोकांची गरिबी पैसे देऊन नाही होणार, त्यांना नोकऱ्या द्या. तुमच्या घरामध्ये कोणाकोणाला नोकऱ्या आहे? हा, कोणाला नाही नोकरी नाही. मुलं काय करताय तुमचे? हा, भाजीपाला वगैरे येते विकायचं. बघा, नोकरी नाही. अरे, यांच्या मुलाने, या बहिणीला, तुमच्या भाच्याला नोकरी द्या. माझं तुम्हाला मागणं आहे, तुमच्या भाच्याला नोकरी द्या. इथे रात्र रात्र जर या तुम्हाला यांनाही नोकऱ्या नाहीये. हा, तुम्हाला नोकरी आहे का? नाही. तुमचं शिक्षण किती झालं?
मुलांनाच लाख 1.5 लाख रुपये आम्हाला भरून शिक्षण करावं लागलं.
बघा, लाख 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 1.5 लाख रुपये भरून शिक्षण करावं लागते आणि वरून नोकऱ्या नाही, त्यांना बी नाही, मुलांना बी नाही. अरे, मग जरा जनाची नाही मनाची लाज ठेवा आणि यांना नोकऱ्या द्या, यांच्या मुलांना नोकऱ्या द्या. हे 1500 रुपयाचं भीक नको आहे तुमचं. आणि परत हे तुम्ही द्याल की नाही ती पण मोठा प्रश्न आहे. तुम्हाला पण काय पाहिजे? नोकऱ्या पाहिजे, नोकरी पाहिजे. तुम्हाला नोकरी द्या, नाही तर तुमच्या मुलांना नोकरी द्या, नवऱ्याला नोकरी द्या. हा, आणि शिक्षण फुकट पाहिजे ना? शिक्षण फुकट पाहिजे. जोरात आवाज नाही आला. तुम्हाला काय पाहिजे? शिक्षण फुकट आणि आरोग्य फुकट. अहो, दवाखान्यात गेलं ना की आमच्या माय माऊलीला, तिच्या लेकराला, तुमच्या भाच्याला हो, तुमच्या बहिणीला काही नको, फक्त दवाखाना फुकट पाहिजे. तिच्या मुलाला शिक्षण फुकट पाहिजे, शिकल्यानंतर नोकरी पाहिजे. तुम्ही नोकरी देत नाही, शिक्षण देत नाही आणि मग आम्हाला काय लाचार बनवून ठेवायचं? अरे, ही 1500 रुपयाची योजना आणि फुकट धान्य जर इंग्रजांना कळाली असती ना, तर आमच्या लोकांनी इंग्रज सुद्धा जाऊ दिले नसते हो. भयान भयान. तुम्हाला काय पाहिजे? नोकरी, तुमच्या मुलाला फुकट शिक्षण आणि अजून काय पाहिजे? आरोग्य. म्हणजे जर कधी कोणी आजारी झालं तर त्याला फक्त काय पाहिजे? दवाखाना फुकट. सरकार, माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही असं समजू नका तुम्ही खिरापत वाटली म्हणजे हे लोक तुम्हाला मतदान करतील. अजिबात नाही. प्रत्येकजण शहाणा झालाय.
त्याला जे योग्य वाटतं तेच करणार आहे. म्हणून तुम्ही हे सगळं न करता आम्हाला शिक्षण फुकट द्या, आरोग्य आणि आरोग्याची आमच्या काळजी घ्या, बाकी काही करू नका. आणि आमच्या माय मावल्यांना आणि यांच्या मुलांना नोकऱ्या द्या हो.